आपलं जुनं ते सोनं म्हणायचं. आता म्हाताऱ्या माणसाला जरा दोन शब्द विचारायला बरं वाटतंय मला.
आता सुनबाईला पण बोलता येतं बरं का, पण आता जरा मी बोलतो जरा, हा?
बोलू नाही नाही पण कसं आहे, जुन्या माणसावर लय पांडुरंगा नामदेवापेक्षा पांडुरंगापाशी लय लोक जाते ती व.
असू दे की. हा.
हा. नामदेव मस्त मोर आहे, पण पांडुरंगा
माझ्यापेक्षा माझ्या सासऱ्यांकडेच जाणार आहेत. माझे सासरे सगळे प्रश्न सोडवतील किंवा मार्गी लावतील असा माझा पूर्णपणे
हा, मग आम्ही तीच म्हणतोय, हा, नामदेवापेक्षा पांडुरंगावर लक्ष असतं.
सुनेने
जरा सांगा जरा काका, तुमचं कसं कसं काय काय जरा.
मी पोपट केदार सर, आमचा प्रभाग क्रमांक 11 अ मधून तांबोळे मॅडम आहेत, ब मधून माझी सून अनिता केदार आणि क मधून नितीनभाऊ इंगोले हे आमचे उमेदवार आहेत. बापूच्या पॅनलमधनं शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती हे सगळे निवडणूक लढवते आणि आणि आनंदभाऊ नगराध्यक्ष आहेत आमच्या सगळ्यांचे म्हणजे हे नेते आणि हे सगळे आम्ही शहाजीबापूच्या नेतृत्वाखाली लढवतोय आणि नुसतं निवडणूक लढवत नाही आम्ही सगळे. आमचा प्रभाग तर येणार, निवडून येणारच आमचे तिन्हीच्या तिन्ही आणि आनंदभाऊ पण येणार आहे. पण आमच्या 11 प्रभागामध्ये सगळ्यात जास्त एक नंबरनं लीड असणार आहे ते आमच्या 11 नंबर प्रभागात असणार आहे. आणि कशा जोरावरती आहे? आजपर्यंत बापूंनी आणि आनंदभाऊनी जे विकासाची कार्य केले, कामं केलेत, त्याच्या जोरावरती आम्हाला कुठलीही जनता अगदी बहुमताने निवडून देणार आहे. त्यानंतर बापूंनी आमदारकी असताना किंवा नसताना सुद्धा बरीचशी तालुक्यातली, शहरातली कामं केली आहेत. 200 कोटीचा निधी फक्त सांगोला नगरपालिकेला, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त सांगोला नगरपालिकेला बापून आणलेला आहे. आणि ह्या 200 कोटीमधनं मग मुस्लिमांचा ईदगाह दर्गा असेल, त्यानंतर आंबेडकर साहेबांचं पुतळ्या सुशोभीकरण असेल, शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा बसवून असेल. आता तुम्ही जर मगा केलं, रस्त्यावरती सगळे धूळच आहे.
हो, आहेच की.
त्याचं कारण पण काय सांगतो मला, विकास करायचा म्हणजे तर काय ते तोडफोड करावं लागणार आहे. मग ही विकास कामं करताना भुयारी गटारीचा मार्गी प्रश्न हा प्रलंबित होता आपल्या तालुक्यात सांगोला नगरपालिकेचा आणि ती भुयारी गटार पूर्ण करण्यासाठी रस्ते आता सध्या खोदलेले आहेत. पण ही निवडणूक झाली का एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण रस्ते तुम्हाला चकाचक डांबरी झालेले किंवा सिमेंट कॉन्क्रीट दिसतील आणि एवढा निधी बापूने आणून ठेवलेला आहे. आणि त्या निधीमधनं सांगोल्यामधलं कुठलंही विकास काम पेंडिंग राहणार नाही ह्याची जबाबदारी आमचे नगरसेवकांची तर आहेच, पण बापूच्या आणि आनंदभाऊच्या नेतृत्वाखाली ही सगळी कामं, विकास कामं अतिशय चांगल्या तऱ्हेनं, कुठलाही भ्रष्टाचार न होता, पैसे न खाता चांगल्या क्वालिटीचे तयार होतील हा मला पूर्णपणे विश्वास आहे.
धन्यवाद काका.